ग्राहक हे सदैव मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्रायजेस ची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हेवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कनकवली उपलब्ध एसी विक्री दुरुस्ती आणि सर्व्हिसिंग विनम्र सेवा लॉयड आणि शार्प ब्रँड चे एसी टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन उपलब्ध फायनान्स सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाचवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या वाय च्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयर आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या आमचा पत्ता वाय एंटरप्राइजेस नाईक पेट्रोल पंप समोर वागदे कणकवली संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशेषतः दोडामार्ग तालुक्यामध्ये परप्रांतीय आणि उद्योजकांकडून झालेली जमीन खरेदी तसंच बेसुमार वृक्षतोडीमुळे वन्यप्राणी नागरी वस्तूत घुसू लागले आहेत याला सर्वस्वी जबाबदार वन अधिकारी आणि जिल्हाधिकारी असून ते आपली जबाबदारी झटकत आहेत असाच प्रकार राहिल्यास भविष्यात मानव आणि वन्य प्राणी यांच्यात मोठा संघर्ष पाहायला मिळेल अशी भीती वनशक्ती फाउंडेशनचे स्टॅलिन तसंच डॉक्टर जयेंद्र परवळेकर यांनी व्यक्त केली दोन दिवसापूर्वी धोडामार्ग तालुक्यातील मोरले गावात लक्ष्मण कवस या शेतकरी बांधवाचा हत्तीच्या पायी चिरडून दुर्दैवी मृत्यू झाला हत्ती, हत्ती पुन्हा कर्नाटकातून सिंधुदुर्गात धोडामार्गमध्ये आले हे गेले तीन ते चार आठवडे या संदर्भातल्या बातम्या चालूच होत्या अनेक शेतकऱ्यांना अनेक ग्रामस्थांना हत्ती कुठे कुठे दिसत होते पण वन ज्या गतीने त्याची मॅनेजमेंट करायला पाहिजे होती ती अजिबात केली नाही कारण एक लक्षात घ्या शेवटी बळी बळी आहे झालेला मृत्यू तुम्ही आणू शकत नाही माणसाचा बरं हे पहिलं वर्ष आहे का तर हे सोळावं सतरावं अठरावं वर्ष आहे हत्तीच अनेक शेतकऱ्यांनी माणगाव मध्ये सावंतवाडी तालुक्यात अगदी हत्ती मालवणपर्यंत गेलेली आहे एवढा मोठा अनुभव गाठीशी असताना आलेल्या हत्तींची मॅनेजमेंट लगेच तात्काळ सुरू करायला पाहिजे हा मुद्दा क्रमांक एक दुसरी गोष्ट आज टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स्ड आहे की जेवढे हत्ती आहेत ते तुम्ही ड्रोनच्या साहाय्याने लोकेट करू शकता मग रेडिओ कॉलर जशी इतर अॅनिमलना लावतात तशी इतर काही टेक्नॉलॉजी लावून हत्तींच लोकेशन जर कळलं लो, की हत्ती कुठे आहेत आणि ते जर तुम्ही जनतेला दिलं की समजा आता किती आहेत तर एका कुठल्या झालं पाच हत्ती समजा आठ असतील पाच हजार तर नाही आहेत आठ दहा असे काही असतील ह्या सगळ्यांचं लोकेशन कळलं ना त्या ऍडव्हानेज एक होईल की हत्ती कुठे आहे हे त्या बागायतदाराला त्या शेतकऱ्याला आता अँड्रॉइड फोन सगळ्यांकडे त्याला कळू शकतो हत्ती कुठे हे प्रोव्हाइड कोणी करायला पाहिजे प्रशासनाने करायला पाहिजे प्रशासन म्हणजे एक तर फॉरेस्ट किंवा रेव्हेन्यू फॉरेस्ट ते होत नाही मग ज्या हत्तीने ते केलं म्हणजे त्याच्या पायाखाली लक्ष्मण गवस हे जखमी होऊन मृत झाले दुर्दैवाने त्याच हत्तीला पकडणार म्हणजे काय तो गुन्हेगार आहे तो वन्य पशु आहे त्याच्याबरोबर इतर हत्ती आहेत हत्तीनी आहेत इथे ठेवरे आधी बाळा वापर करणार बरोबर गेल्या जवळजवळ अडीच तीन महिन्यात दाबिळणा त्या नदीच्या कोंड कोंड मध्ये एक फुलग्रोन वाघेण मृतावस्थेत आढळते कुठे विहिरीत बिबट्या पडलेला आणि तो डिकंपोज झालेला आढळतो मध्ये एक न्यूज आली कोल्हा पडलाय विहिरीत तो आढळतो आणि कुठे गवारेडा विहिरीत पडलेला आढळतो हे सगळं कशाचं द्योतक आहे तर त्यांचा अधिवास पूर्णपणे डिस्ट्रॉय करण्यात आलाय आणि ते नागरी वस्तीत आहेत आणि आता सध्या तीव्र उन्हाळा चालू झाल्यामुळे पाण्याच्या शोधार्थ कुठे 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 ते मिळत आहेत वन्यप्राणी गवेरी त्याचबरोबर माकडं यांचा इतका त्रास आहे की सेन्सिबल शेतकरी आणि बागायतदार यांनी बागायती करू नये या लेवलला त्यांना त्रास आहे मग हा अधिवास झपाट्याने कमी का होतोय तर बेसुमार होणारी वृक्ष तोड आज जे स्टॅलिन सर आले जिल्ह्यात त्यांना आम्ही आग्रहाने इथे म्हणजे ते येणारच होते पण आग्रहाने आम्ही सांगितलं कारण वृक्षतोड ज्या बेसुमारपणे वाढते आणि जास्त ती अगदी रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये शासकीय वन ह्याच्यात वाढते मग वनसंज्ञा असतील इथं प्रायव्हेट फॉरेस्ट इथे होते पण मूळ शासकीय वन जी जपली गेली पाहिजे तिथे ती वाढते अशा वेळेला त्या बेसुमार वृक्षतोडीमुळे वन्य प्राणी कुठे कुठे दिसतात अगदी सावंतवाडीमध्ये मध्ये गाई किंवा म्हशी फिराव्यात त्याप्रमाणे गवेरेडे दिसत आहेत लोकांना काही महिन्यापूर्वी आमच्या हॉस्पिटलला दोन मोठे वाढलेले गवेरेडे इथे आले, इत्या आले। इत्या हे सगळ्या पत्रकारांनी पाहिले मग इथे पण डेथ झाली असते कारण इथे समोर या वेटिंग एरियाच्या समोर अनेक पेशंट उभे असतात त्यावेळेला बारा वाजून पंचवीस मिनटं झालेली दुपारची दोन गवेरवडे धडाधड दड़ वर येतात या बाजूने गेली आणि तिथे साहेबांच्या इथे उडी मारून ते गेले याच्यात अतिशय गंभीर प्रसंग उडावला असता काही महिला असतात मुलांना घेऊन वृद्ध पेशंट असतात मला एवढंच सांगायचं की एवढा जेव्हा वन्य पशूंचा हा मॅन आणि अॅनिमल कॉन्फ्लिक्ट चालू झाला या जिल्ह्यात जो लगेच नाही चालू झाला आहे तो वाढत वाढतच गेला त्याचा मुळाशी काय बेसुमार वृक्षतोडी कलेक्टर साहेबांनी जिल्ह्यात कोणाच्या आदेशाने गुंडाऊन ठेवले ते आधी सांगावं आदेश कोणाचा आहे त्यांना मुळात काय आहे की बघा गेल्या वर्षी वर्षीवर होत्या बरोबर निवडणुका असताना पन्नास हजार रुपये वृक्षतोडीवर हे होतं आणि तसा अध्यादेश काढण्यात आले पण अध्यादेश किती कालावधीला असतो सहा महिन्यात सहा महिन्यानंतर तो विधानसभेत टेबल करून त्याचं कायद्यात रुपांतर करायचं ते जाणीवपूर्वक केलं नाही कारण कारण मी आता या ठिकाणी सांगतो की मी त्या डीसीएफ साहेबांची बोललो कोणाशी रेड्डी साहेबांची त्यांचाही असा होरा आहे की पन्नास हजार रुपये ठेवलं तर रुग्ण तोडीवर पेट्रोल म्हणजे म्हणजे मी सांगतो एखादा अधिकारी चांगलं काम करत असेल तो विड टीका करण्याचं काम नाहीये पण ते पण हतबल हतबोल प्रमाणावर आहे मग अशा वेळेला वाघ नागरी वस्तीत यायला लागले जसे बिबटे आज कुत्र्यासारखे फिरतायत बिबटे हे सगळीकडे फिरतायत तसे तर पटेरी वाघ तर दहशत केवढी होईल आज त्या गावांमध्ये मध्ये त्या पट्ट्यात लहान मुलांमध्ये पण दहशत आहे हत्तीमुळे शेतकऱ्यांमध्ये महिलांमध्ये आहे कारण ऐक कारण ही दहशत जी आहे त्या दहशतीला कारण कोण आहे प्रशासन आहे प्रश्नामध्ये अध्यारूप प्रश्न आहे बरोबर त्याच्यातून आमच्यावर लेबल काय होतं हे विकास विरोधी असं नाहीये माधव गाडगी समितीचा अहवाल डब्ल्यूजीईपी पी कधी आला दोन हजार दहा अकरा बरोबर त्याच्या अगोदरपासून मग तेव्हा स्टॅलिनही या पिक्चरमध्ये नव्हते ओके okay? कुडाळला आम्ही परिषद घेतलेली हा सगळे आलेले भारत पाटणकर वगैरे सगळे तेव्हापासून आम्ही काय सांगतोय आम्हाला प्रकल्प हवेत कुठले प्रकल्प हवेत ते महत्वाचं जनता जनतेने वारंवार माधव गाडगी सरांना सांगितलं ना हरित प्रकल्प कसे हवे आणले नाही आणले या जिल्ह्याची पॉप्युलेशन मोजकी आठ लाख सत्तावीस हजार आहे या दोन तालुक्यांची सह्याद्री पट्ट्यातली दोन तालुक्यातली जर पॉप्युलेशन घेतली गे, तर ती एक दीड लाख पण नाहीये बरोबर तुम्हाला कुठले रोजगार हवेत हे जनतेने सांगितलंय तर वर बसलेले जे आय एस अधिकारी आणि त्यांचं साठवलं तर इंडस्ट्रीस्ट्री आणि ते ठरवणार इथे कुठलं उद्योग आणि त्यांनी ह्या सगळा उपद्योग होतो लोकांचं जर ऐकलं लोकांना पाहिजे युवकांना आमचे युवक आज मरत आहेत गोव्याला जाता येता बरोबर आहे अवैध धंद्यांचं सुळसुळाट झालाय ह्याला काय तर रोजगार हवा आहे पण कुठले पाहिजेत आम्हाला ग्रीन प्रोजेक्ट्स पाहिजेत किंवा झालंच तर थोड्या प्रमाणाचे ऑरेंज प्रोजेक्ट चालतील रेड कॅटेगरी प्रोजेक्ट आम्हाला नको आहे हेच वारंवार पंधरा वर्ष सांगतोय सांगतो की तुम्ही आ... पण बोललो सगळ्या आंदोलकांशी बोललो त्यांनी मध्येच सांगितलं कोल्हापूर वगळलं वगळलं ऐका आता तुम्हालाच काय कुठल्याही अधिकाऱ्याला लोकल विचारा नक्की शक्तीपीठ तुटून येणार कोण काय कुणकेश्वर कुणकेश्वर कोण म्हणत एलिव्हेटेड काढणार कोण म्हणतं भोगदा काढायला जर्मनी आहे जर्मनी आहे अशा स्लोप मध्ये भोगदा काढून वर एवढ्या अल्टिट्यूड वरनं खाली आयला ती सगळी फसवी दिली आहे ते आणणार आहे तसंच त्यांनी सांगितलं आंबोली काढून मार्ग होऊ शकतो डाऊन होऊ शकत नाही नाही मी चेक केलं तुम्ही जगामध्ये एवढं अल्टिट्यूड म्हणजे आंबोलीचं जे अल्टिट्यूड आहे आणि इथे समुद्र सपाटी जवळपास आठशे साडेसातशे आठशे मीटर एवढं खाली उतरणं कळ इम्पॉसिबल ते आणताना रस्ता काढणार इटेड करू शकतात पण हे कसं आहे माहितीये आणि गोल मारायचं आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा युट्यूब चॅनल